गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, पाहिजे असते शिक्षकांची साथ. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी दुर्गा ज्ञानेश्वर जाधव. भारतीय संस्कृतीत आईनंतर सर्वात महत्त्वाचे स्थान आहे ते गुरुला. आई जशी मुलावर संस्कार करते, तसा गुरु हा मुलांना घडवण्याचे, त्यांना सक्षम करण्याचे काम गुरु करतो. जीवनाला दिशा देण्यात आणि आपली जडणघडण करण्यात गुरुचा वाटा खूप मोठा असतो. त्यामुळे शिक्षक दिनाला भारतीय संस्कृतीत अधिक महत्त्व आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक दिनाच्या दिवशी विद्यार्थी आपल्या गुरुजनाबद्दल आदराची आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करतात. तसेच शिक्षकाच्या भूमिकेचे महत्त्व आणि भविष्यातील पिढ्यांच्या जागरूकतेसाठी हा दिवस साजरा केला जातो. मी नुकतेच सांगितले की भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. राजकारणात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. भारताचे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती अशी दोन्ही पदे भूषवली असली तरी शेवटपर्यंत आदर्श शिक्षकांची ओळख त्यांनी जपली. शिक्षकांची महत्वाची भूमिका लक्षात घेऊन त्यांना म्हणजेच शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे व त्यांचा आणि त्यांच्या कामाचा गौरव व्हावा यासाठी त्यांनी आपला वाढदिवस 1962 पासून शिक्षक दिनाच्या स्वरूपात साजरा करावा आणि ते माझ्यासाठी गौरवास्पद असेल असे राधाकृष्णन यांनी सांगितल्याची त्यांची ही आठवण सांगितली जाते. तर असाच हा आजचा दिवस शिक्षकांच्या गौरवासाठीचा, त्यांना शुभेच्छा देण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. यानंतर पुढच्या कार्यक्रमाची सूत्रे मी माझ्या सहशिक्षिका साधना बोराडे यांच्याकडे सोपवतो. Thank you.